नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तलाठी भरती यासाठी सराव प्रश्न. तर पहा, आज आपण चौथी प्रश्नपत्रिका इथं पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती या अगोदरच आपण 3 प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ते व्हिडिओ नक्कीच तुम्ही तिथं पाहून घ्यायचे आहेत, जेणेकरून येणाऱ्या तलाठी भरतीला तसेच जी कोणती सरळ सेवा भरती परीक्षा होणार आहे त्यासाठी तुम्हाला हे प्रश्न अत्यंत उपयोगी ठरणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील ह्या व्हिडिओचा नक्कीच इथं फायदा होणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, सन 1839 मध्ये पुणे या ठिकाणी कोणी उठाव केला होता? तर मित्रांनो, उत्तर येत असेल तर उत्तर 3 ते 4 सेकंदामध्ये कमेंट करायचा प्रयत्न करायचा आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कोळी. पहा, लक्षात घ्या, 1839मध्ये पुणे या ठिकाणी कोळ्यांनी उठाव केला होता. पर्याय क्रमांक 1 हे आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महात्मा मुन्शीराम वीज म्हणजेच टिंबटिंब होय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्वामी श्रद्धानंद. पहा, तर महात्मा मुन्शीराम वीज म्हणजेच स्वामी श्रद्धानंद होय. पर्याय क्रमांक 2 हे तर आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, न्यू इंग्लिश स्कूल पुणेचे संस्थापक सदस्य कोण होते? तर पहा, पुणे या ठिकाणी जे न्यू इंग्लिश स्कूल स्थापन करण्यात आलेलं होतं तर त्याचे संस्थापक सदस्य कोण होते? तर पहा, खाली अ ब क दिलेला आहे, तर ह्यापैकी कोण कोण सदस्य होते ते तुम्ही पाहायचं आहे आणि उत्तर त्यापैकी पर्याय कोणता पर्याय आपला योग्य असेल ते तुम्ही इथं सांगायचं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अ ब आणि क. लक्षात घ्या, तर पुणे या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली होती. तर न्यू इंग्लिश स्कूल पुण्याचे संस्थापक सदस्य कोण कोण आहेत? तर पहा, लोकमान्य टिळक, नंतर गोपाळ गणेश आगरकर आणि क विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर पहा, हे 3 जे आहेत ते न्यू इंग्लिश स्कूल पुणे येथील संस्थापक सदस्य आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे तर आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौथा, 1857च्या उठावात देशातील भिल्लांचे नेते कोण होते?
तर पहा, इथं पण अ, ब, क, ड असे तीन नेते दिलेले आहेत. तर त्यापैकी कोणता पर्याय योग्य असेल ते तुम्ही खालील पर्यायामधून योग्य पर्याय निवडायचा आहे. तर पहा, 1857च्या उठावात खानदेशातील भिल्लांचे नेते कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व पर्याय योग्य आहेत. म्हणजेच 1857च्या उठावात खानदेशातील भिल्लांचे नेते काझीसिंग पण होते, भीमा नाईक होते, भागोजी नाईक होते आणि दौलत सिंग. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 वरील सर्व आपल्या इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5वा, आर्थिक व कृषीविषयक समस्यांच्या अध्ययनाच्या माध्यमातून 1867 मध्ये स्थापन झालेल्या कोणत्या संस्थेने जनजागृतीचे कार्य केलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पुणे सार्वजनिक सभा. पहा, आर्थिक व कृषीविषयक समस्यांच्या अध्ययनाच्या माध्यमातून 1867 मध्ये स्थापन झालेल्या पुणे सार्वजनिक सभा या संस्थेने जनजागृतीचं कार्य केलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 इथं आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूया. 1855च्या अँग्लो अफगाण युद्धात शहीद झालेल्या हिंदी सैनिकांच्या कुटुंबियांना मुंबईत फंड गोळा करून कोणी आर्थिक मदत केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भाऊदाजी लाड. पहा, 1855च्या अँग्लो अफगाण युद्धात शहीद झालेल्या हिंदी सैनिकांच्या कुटुंबियांना मुंबईत फंड गोळा करून भाऊदाजी लाड यांनी आर्थिक मदत केलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7वा, 1869मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर पाहायचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भाऊदाजी लाड. लक्षात घ्या, 1869मध्ये मुंबईमध्ये स्थापन झालेली जी ईस्ट इंडिया असोसिएशन ही शाखा होती तर त्याचे अध्यक्ष कोण होते? तर भाऊदाजी लाड हे होते. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 8वा. ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा महाराष्ट्रातील क्रांतिकारकांना कोणत्या नाटकामुळे मिळाली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कीचक वध. तर पहा, ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याची जी प्रेरणा आहे ती महाराष्ट्रातील क्रांतिकारकांना कीचक वध या नाटकामुळे मिळालेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लोकमान्य टिळक. लक्षात घ्या, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते लोकमान्य टिळक हे होते. पुढचा प्रश्न पाहूया. सातारचे राजे छत्रपती प्रतापसिंह यांच्या वतीने वकील म्हणून इंग्लंडला गेलेल्या रंगो बापूजी गुप्ते निराश होऊन परत आल्यानंतर त्यांनी कुणाला संघटित करून राजाला गादीवर बसवण्याचा कट रचला होता? तर पहा, प्रश्न अतिशय शांतपणे वाचून घ्यायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आदिवासी समाज. लक्षात घ्या, सातारचे राजे छत्रपती प्रतापसिंह यांच्या वतीने वकील म्हणून इंग्लंडला गेलेले रंगो बापूजी गुप्ते निराश होऊन ज्यावेळेस परत आल्यानंतर त्यांना आदिवासी समाजाला संघटित करून राजाला गादीवर बसवण्याचा त्यांनी कट इथं रचलेला होता. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, किसान सभेचे पहिले अधिवेशन कोठे व कधी भरले होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, टिटवाळा. लक्षात घ्या, तर टिटवाळा या ठिकाणी किसान सभेचं पहिलं अधिवेशन इथं भरलेलं होतं आणि 1945 या साली इथं ते अधिवेशन भरलेलं होतं. हे देखील इथं लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक 3 इथं आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते?
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गिरणी कामगार. तर सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात तर आघाडीवर गिरणी कामगार होते, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13, 1923 साली भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली? भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, स्वामी श्रद्धानंद. लक्षात घ्या, तर 1923 साली भारतीय हिंदू शुद्धी महासभेची जी स्थापना आहे ती स्वामी श्रद्धानंद यांनी केलेली होती, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. फिजी आणि केनिया या देशांतील भारतीय मजुरांच्या समस्यावर कोणी आवाज उठविला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रमाबाई रानडे. पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. फिजी आणि केनिया या दोन देशांतील भारतीय मजुरांच्या समस्यावर रमाबाई रानडे यांनी आवाज उठवलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, न्याय एस के दार. पहा, तर न्यायमूर्ती एस के दार हे 17 जून 1948 रोजी घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष होते. पर्याय क्रमांक 1, न्यायमूर्ती एस के दार हे आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. जागतिक युद्ध परिषदेत भारतीय महिलांचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रमाबाई रानडे. पहा, तर जागतिक युद्ध परिषदेमध्ये भारतीय महिलांचं प्रतिनिधित्व रमाबाई रानडे यांनी केलेलं होतं, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले होते?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कृष्णाजी सदाशिव सिंदकर. पहा, तर रंगो बापूजी गुप्ते यांना कृष्णाजी सदाशिव सिंदकर यांनी विश्वासघातानं इंग्रजांच्या हवाली केलेलं होतं. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा. सतीप्रथा बंद होण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटकडे एक अर्ज गेला होता, तर त्यावर हिंदू लोकांच्या वतीने राजा राममोहन रॉय आणि खालीलपैकी कोणत्या व्यक्तीची सही होती? पहा, सतीप्रथा बंद होण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये एक अर्ज गेलेला होता, तर त्यावर हिंदू लोकांच्या वतीने एक राजा राममोहन रॉय यांची सही होती आणि अजून एक खालीलपैकी एका व्यक्तीची सही होती, तर त्या व्यक्तीचं नाव काय आहे? तर त्यांचं नाव आहे जगन्नाथ शंकर सेठ. पर्याय क्रमांक 2 इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहा, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 20वा. महाराष्ट्रातील वाघ्या मुरळी प्रथेविरुद्ध कोणी चळवळ उभारली होती? महाराष्ट्रातील वाघ्या मुरळी प्रथेविरुद्ध कोणी चळवळ उभारली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विठ्ठल रामजी शिंदे, म्हणजे ज्यांनाच आपण वीरा शिंदे असं देखील म्हणून ओळखतो. पहा, तर पर्याय क्रमांक 2 आपले योग्य उत्तर असेल. महाराष्ट्रातील जी वाघ्या मुरळी चळवळ प्रथा होती तर त्या प्रथेविरुद्ध विठ्ठल रामजी शिंदे यांनी चळवळ उभारली होती. पहा पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21. डेक्कन एज्युकेशन सोसायटीने टिंबटिंब यांना आजीवन सदस्यत्व बहाल केलं होतं.
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महर्षी धोंडो केशव कर्वे. पहा, तर डेक्कन एज्युकेशन सोसायटीने धोंडो केशव कर्वे यांना आजीवन सदस्यत्व बहाल केलेलं होतं. मित्रांनो, हे होते तलाठी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असे सराव प्रश्न. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न अजूनही पुढे घ्यायचे का ते सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर सरळ सेवेसाठी हे सर्व प्रश्न तुम्हाला अत्यंत उपयोगी ठरणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.